नमस्कार मित्रांनो, पुणे प्रॉपर्टी बाजारमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज आपल्यासाठी एक नवीन प्रॉपर्टी एका नवीन लोकेशनसाठी घेऊन आलेलो आहे. चला तर मग आपण या प्रॉपर्टीबद्दल आज डिटेल्स माहिती जाणून घेणार आहोत. आज आपण या ठिकाणी रो हाऊसचा प्रोजेक्ट पाहणार आहोत. या ठिकाणी आपल्याकडे 3 BHKचा रिसेलचा सेमी फर्निश्डमध्ये आपल्याकडे रो हाऊस विक्रीसाठी आलेला आहे. हा आता आपण ग्राउंड फ्लोअरचा पार्किंग आणि तसेच गार्डनचा एरिया पाहत आहोत. दोन फोर व्हीलर पार्क करू असा एवढा आपला हा पार्किंगचा एरिया आपल्याला मिळणार आहे आणि तसेच समोरील बाजूस आपल्याला या ठिकाणी शू रॅकसाठी स्पेस दिलेला आहे. आता आपण इंटरनल रो हाऊसचा व्ह्यू पाहणार आहोत. या रो हाऊसमध्ये आपणाला स्वतंत्र लिफ्ट सुद्धा आपणाला या ठिकाणी मिळणार आहे. ग्राउंड फ्लोअर पासून थर्ड फ्लोअर पर्यंत आपणाला ही लिफ्ट वापरता येणार आहे. वरती जाण्यासाठी आपणाला रो हाऊसच्या आतील बाजूनेच स्टेअर केस दिलेले आहेत. आता आपण फर्स्ट फ्लोअरचा व्ह्यू या ठिकाणी पाहणार आहोत. आपणाला फर्स्ट फ्लोअरला हॉल आणि किचन दिलेला आहे. आता आपण हॉलचा व्ह्यू पाहणार आहोत. पूर्ण फर्निचर सेटमध्ये असलेला हा आपला TV unit आपण पाहत आहोत. संपूर्ण हॉलला आपणाला या ठिकाणी फर्निचर आणि तसेच POP सुद्धा छान प्रकारे केलेला आहे. हॉलमध्ये आपणाला व्हेंटिलेशनसाठी मोठ्या विंडो सुद्धा आपणाला या ठिकाणी दिलेल्या आहेत. हॉलला लगतच लागून आपणाला या ठिकाणी किचन दिलेलं आहे. तसेच फर्स्ट फ्लोअरला आपणाला या ठिकाणी वॉशरूम सुद्धा अटॅचमध्ये दिलेला आहे. आता आपण किचनचा व्ह्यू पाहणार आहोत. पूर्ण फर्निचरमध्ये आपल्याला या ठिकाणी किचन ट्रॉली मिळणार आहे. किचनला लागून आपल्याला या ठिकाणी ड्राय बाल्कनी सुद्धा दिलेले आहे. एल शेपमध्ये असलेला हा आपला किचनचा व्ह्यू आपण पाहिलेला आहे. तसेच यामध्ये आपल्याला चिमणी सुद्धा दिलेली आहे. फर्स्ट फ्लोअरला आपण हॉल, किचन, वॉशरूम आणि तसेच ड्राय बाल्कनीचा व्ह्यू पाहिलेला आहे. आता आपण सेकंड फ्लोअरचा व्ह्यू पाहणार आहोत. एकूण 1000 स्क्वेअर फीटमध्ये असलेला हा आपला 3 BHKचा रो हाऊस असणार आहे. आता आपण सेकंड फ्लोअरला फर्स्ट बेडरूमचा व्ह्यू पाहणार आहोत. या ठिकाणी आपणाला फर्स्ट बेडरूममध्ये अटॅच वॉशरूम सुद्धा आपणाला यामध्ये दिलेला आहे. अटॅच वॉशरूम असलेला हा आपण फर्स्ट बेडरूमचा व्ह्यू पाहत आहोत. या बेडरूममध्ये व्हेंटिलेशनसाठी आपणाला विंडो आणि तसेच या ठिकाणी बाल्कनी सुद्धा दिलेली आहे. आता आपण अटॅच याला असलेली बाल्कनीचा व्ह्यू आपण पाहत आहोत. मोठी आणि व्हेंटिलेशन युक्त असलेली ओपन बाल्कनी आपणाला दिलेली आहे. तसेच या बेडरूममध्ये आपणाला वॉर्डरोब फर्निचर सुद्धा आपणाला या ठिकाणी मिळणार आहे. हा आपण फर्स्ट बेडरूमचा व्ह्यू पाहिलेला आहे. आता आपण फर्स्ट बेडरूमला अटॅच असलेला सेकंड मास्टर बेडरूमचा आपण व्ह्यू पाहणार आहोत. या बेडरूममध्ये सुद्धा आपणाला अटॅच वॉशरूम आपणाला दिलेला आहे. तसेच यामध्ये गिझर फिटिंग सुद्धा बसवलेली आहे. या बेडरूममध्ये सुद्धा आपणाला वॉर्डरोब फर्निचर सुद्धा आपणाला यामध्ये दिलेलं आहे. या बेडरूममध्ये आपणाला व्हेंटिलेशनसाठी विंडो आणि तसेच अटॅच बाल्कनी सुद्धा आपणाला या ठिकाणी दिलेली आहे. कवर्ड असलेली ही आपली बाल्कनी आपण आता पाहिलेली आहे. सेकंड फ्लोअरला आपणाला दोन master bedrooms with attach washroom आणि तसेच दोन्ही बेडरूमला आपणाला बाल्कनी दिलेली आहे. हा आपण सेकंड फ्लोअरचा व्ह्यू पाहिलेला आहे. आता आपण थर्ड फ्लोअरचा व्ह्यू पाहणार आहोत. या 3 BHK row हाऊसची प्लॉट साईज ही 1000 स्क्वेअर फीट तसेच कार्पेट एरिया 2100 स्क्वेअर फीट आणि बिल्टअप या रो हाऊसचा आपणाला 2300 स्क्वेअर फीट आहे. तसेच थर्ड फ्लोअरला आपणाला एक मास्टर बेडरूम आणि तसेच ओपन टेरेस या ठिकाणी दिलेला आहे. ओपन टेरेसमध्ये तुम्ही एक्स्ट्रा गार्डन स्पेस तसेच ट्री प्लांटेशन सुद्धा करू शकता. आता आपण थर्ड फ्लोअरचा बेडरूमचा व्ह्यू पाहणार आहोत. या बेडरूममध्ये सुद्धा आपणाला अटॅच वॉशरूम दिलेला आहे आणि तसेच यामध्ये सुद्धा आपणाला फर्निचरमध्ये वॉर्डरोब सुद्धा या ठिकाणी दिलेला आहे. या बेडरूममध्ये व्हेंटिलेशनसाठी विंडो आणि तसेच अटॅच बाल्कनी सुद्धा आपणाला या ठिकाणी दिलेली आहे. प्रॉपर व्हेंटिलेशन आणि तसेच सूर्यप्रकाश पूर्ण तिन्ही बेडरूममध्ये आपणाला मिळणार आहे. आपण थर्ड बेडरूमचा व्ह्यू पाहिलेला आहे. आता आपण फोर्थ फ्लोअरवरील व्ह्यू पाहणार आहोत. फोर्थ फ्लोअरवर आपणाला वॉटर स्टोरेज टँक मिळणार आहे. आपण फोर्थ फ्लोअरला आता आलेलो आहोत. फोर्थ फ्लोअरवरती आपणाला हा ओपन टेरेस आणि तसेच 5000 लिटर वॉटर टँक या ठिकाणी दिलेली आहे आणि तसेच स्टोअर रूम सुद्धा आपणाला वरती दिलेली आहे. 1000 स्क्वेअर फीटमध्ये असलेला हा आपला 3 BHKचा रो हाऊस आपण पाहिलेला आहे. हा रो हाऊस आपला Wagholi या ठिकाणी पुणे कॉर्पोरेशन एरियामध्ये आहे. या रो हाऊसची किंमत ही ओनर 98 लाख कोट करत आहेत. ही किंमत निगोशिएबल किंमत असेल. या प्रॉपर्टीबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन प्रॉपर्टीसोबत. धन्यवाद.